गुरु माता पिता पूज्य त्या देवता, तयासी वंदिता पोहोचे अनंता. गुरु कृपेविन नाही सत्य ज्ञान, मातृपितृ ऋण भाग्याचे लक्षण. गुरुचा सेवक शिष्य तो भाविक, तयाचा लौकिक मानावा मौलिक. गुरुचा आचार गुरुचा विचार, हाची मूलाधार आदर्श अपार. माता पिता गुरु त्यासी नित्य स्मरू, साधन्या उद्धारू सेवा त्यांची करू. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्याच्या स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि वीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही पौर्णिमा चालू होणार आहे आणि ती रविवारी पावणे चारला म्हणजे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर या गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये तुम्ही घरच्या घरी गुरुपौर्णिमा साजरी कशी करू शकता, तर त्याविषयी हा व्हिडिओ आहे. तर बघा, गुरुचे प्रकार पाच आहेत. गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु आणि गुरुतत्व तुम्हीच आहात. तर या दिवशी हा गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे आणि हा कसा साजरा करायचा, तर एकवीस तारखेला रविवारी तुम्ही सकाळी लवकर उठायचे, सगळ्यांनी लवकर उठायचे या दिवशी आणि प्रथम सूर्याला पाण्याचं अर्घ द्यायचं आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हणायचे. त्याच्यानंतर तुम्ही घरातल्या संपूर्ण देवांची स्वच्छ पुसून वगैरे सगळ्यांना आंघोळी देवांना घालून पूजा करायची. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर या दिवशी तुम्ही अभिषेक करायचा आणि हा अभिषेक कसा करायचा, तर पाण्याने तुम्ही या दिवशी अभिषेक करायचा आणि तो अभिषेक करताना तुम्ही पुरुष सूक्त एक वेळा आणि स्त्री सूक्त एक वेळा, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थचे नामस्मरण करून थोड्या वेळ नामस्मरण करायचे एक माळ आणि हा अभिषेक करायचा. त्याच्यानंतर हे पाणी तुम्ही सगळ्यांना तीर्थ म्हणून देऊ शकता आणि उरलेलं पाणी तुम्ही तुळशीमध्ये नाही घालायचं, कुठल्या तर झाडामध्ये घालायचं आणि म्हणजे तीर्थ म्हणून तुम्ही दिवसभरात संपवू शकता ते पाणी. जर जास्तच असेल तर तुम्ही झाडाला अर्पण करा पाणी. आणि अभिषेक झाल्यानंतर छानपैकी स्वामींची मूर्ती असेल तर छानपैकी सजवा, जर फोटो असेल तर छानपैकी त्याला सजवा, कारण हा दिवस गुरुचा असतो आणि प्रत्येक स्वामी सेवेकरी त्यांच्या हा म्हणजे खूप त्यांना आपल्या गुरुला आपण कसं सजवू, आपल्या गुरुची गुरुपौर्णिमा आपण कसं करू हे सर्वजण विचार करत असतील. तर त्या दिवशी फक्त आपल्या गुरु गुरुला तुम्ही हा दिवस द्या आणि मस्तपैकी छानपैकी सजवा फोटोला. आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वामींसमोर बसा आणि सांगा की पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत मला तुम्ही कट्टर स्वामी सेवेकरी बनवा आणि आजपासून तुम्ही म्हणजे आपण गुरु पहिला मानलेलंच असतं स्वामींना, तर त्या दिवशी काय म्हणायचं की आता पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही मला म्हणजे कट्टर स्वामी सेवेकरी बनवा आणि माझा जो कार्यभाग आहे सर्व तुम्हीच सांभाळा, तुमच्याविना कोणीच सांभाळत नाही, अशी प्रार्थना तुम्ही घरातल्यांनी सर्वांनी स्वामीसमोर थांबून केली पाहिजेत. आणि ज्यांनी गुरुपद घेतले नाही त्यांनी मी मागचा व्हिडिओ माझा आहे बघा, त्यामध्ये गुरुपद कसं घ्यायचं आणि कोणता मंत्र म्हणायचा त्याविषयी त्या व्हिडिओमध्ये मी डिटेल्स सांगितलेलं आहे. तर थोडक्यात तो मंत्र त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. फक्त नारळ आणि गुलाबचं घेऊ फूल घेऊन तुम्ही गुरुपद घेऊ शकता, घरच्या घरी घेऊ शकता किंवा मंदिरमध्ये जाऊन घेऊ शकता. आणि या दिवशी तुम्ही घरामध्ये स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा किंवा शिऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा बेसन पीठ सॉरी बेसनचे लाडू बेसनच्या लाडूचा नैवेद्य दाखवू शकता. जे स्वामींना आवडते पदार्थ आहेत त्या पदार्थापैकी एक तरी पदार्थ या दिवशी तुम्ही दाखवा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी अक्कलकोटला तुम्ही नक्की जा, जर शक्य असेल तर, कारण या दिवशी अक्कलकोटला भरपूर गर्दी असणार. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल, जे जवळ असेल तुम्ही तर नक्की जा, नाहीतर तुम्ही घरच्या घरी करू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला स्वामी समर्थांचा मठ असतो त्या मठामध्ये तुम्ही जाऊ शकता. आता इथं आपल्या बेळगावमध्ये त्रिपुर सुंदरी मठ आहे किंवा देशपांडे गल्लीमध्ये स्वामी समर्थांचं मंदिर आहे किंवा याला शापूरला चिन्मय मठ म्हणून आहे. तर या ठिकाणी तुम्ही त्या दिवशी जाऊन गुरुपद घेऊ शकता किंवा जाऊन तिथं दर्शन घेऊ शकता स्वामींचं. कारण आपण जे घरात करतो त्यापेक्षा जिथं आपण मंदिरमध्ये किंवा मठामध्ये जातो तिथं सकारात्मक शक्ती जास्त असते, त्यामुळे आपण मंदिरमध्ये गेलं पाहिजेत. जर शक्य असेल तर तुम्ही जा, कारण पावसाचे दिवस आहे, जास्त पाऊस असेल तर नाही केला, घरच्या घरी स्वामी सेवा केला तरी चालतं. आता सेवेमध्ये काय करायचं तर तुम्ही या दिवशी अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र, माळा माला मंत्र एक आणि घोरकष्टक आणि स्वामी सारामृताचा पूर्ण एकवीस याचा पाठ तुम्ही या दिवशी करायचा आहे. तर या सेवेला तुम्हाला या दिवशी तुम्हाला दोन तास तरी पूजेला काढावे लागतील आणि रविवारचा दिवस आल्यामुळे सगळ्यांना हे शक्य आहे. फक्त आपल्या मनामध्ये भक्ती करण्याचा भाव पाहिजे, मग वेळ काय आपल्याला मिळतोच. रविवार म रविवारी पावणे चार वाजेपर्यंत तुम्ही या सेवा कधीही करू शकता. आणि या दिवशी अन्नदान आवर्जून द्या गोरगरिबांना, तुमच्या यथाशक्ती तुम्ही या दिवशी अन्नदान करू शकता. किंवा हे अक्कलकोटच्या अन्नदान सेवा आहे बघा ऑनलाईन, तिथेही तुम्ही अन्नदानासाठी पैसे पाठवू शकता तुमच्या इच्छेनुसार. किंवा आपण स्वतः तुम्ही कुणालाही म्हणजे घरात तयार करून किंवा बाहेरचे फळे वगैरे घेऊन काही पण असं गोरगरिबांना त्या दिवशी तुम्ही वाटा, कारण अन्नदाना इतके श्रेष्ठ दान काहीच नाही. त्यामुळे या दिवशी नक्की तुम्ही अन्नदान करा किंवा वस्त्रदान करा, काही करा, पण या दिवशी दान नक्की करा. आणि तुमच्या घरामध्ये प्रथम तुम्ही तुमच्या आईवडिलांना नमस्कार करा, त्याच्यानंतर मग तुम्ही देवाची पूजा वगैरे करा, कारण पहिले आपले गुरु हे आईवडीलच असतात. त्यानंतर तुमचे शिक्षक वगैरे, त्यांना सर्वांना शुभेच्छा द्या, त्यांना जवळ असतील तर त्यांचे आशीर्वाद घ्या. त्याच्यानंतर तुमची ही स्वामी सेवा आहे ती सगळी करा. आणि ज्यांनी पण त्यांचे कोणतेही गुरु राहू देत, हयात असतील किंवा नसतील, आता भग भगवान शंकर म्हणा किंवा महालक्ष्मी, म्हणजे असं कोणत्याही देवाला एके जर भक्ती करत असाल तरीही तुम्ही स्वामींना गुरु करू शकता, कारण स्वामींच्यामध्ये सर्व देव आहेत. आणि स्वामींच्या अंतःकरणात तुम्ही तुमच्या गुरूंना बघा आणि त्या दिवशी तुम्ही स्वामींना गुरु मानून त्या दिवशी स्वामी सेवा करा. आणि त्या दिवशी ज्या सेवा करणार त्या थेट तुमच्या स्वामींच्यापर्यंत जाऊन पोचतात, कारण या चार दिवसामध्ये आपले गुरु पृथ्वीवर येत असतात असं म्हटलं जातं. आणि ज्या काही सेवा तुम्ही करणार त्या दिवशी त्या गुरुपर्यंत तुमच्या पोचतात.
त्यामुळे या सेवा करायला विसरू नका आणि शक्य झालं तर स्वामींच्याशीही थोडा गप्पा गोष्टी करा. जे तुमच्या मनात काय असेल ते स्वामींच्या समोर शांत बसा थोडा वेळ, एक दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास, तुम्हाला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ बसा आणि चांगल्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करा. जसं आपण आपल्या आईशी भेटल्यानंतर बोलतो असं तसं, त्याप्रमाणे तुम्ही या दिवशी स्वामींशी गप्पा मारा. याच दिवशी असं नाही, तुम्ही रोज स्वामींशी म्हणजे बाहेरून कामावरून आला किंवा घरात असला तरी पण ज्यावेळेला थोडा वेळ मिळतो त्यावेळी तुम्ही स्वामींशी गप्पा गोष्टी करत जा, कारण स्वामी सर्व ऐकत जातात आणि जे आपल्या आपलं चांगलं होणार आहे तेच स्वामी देतात. त्यामुळे स्वामींच्या भक्तीवर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा. तर इतकीच माहिती सांगायची होती. श्री स्वामी समर्थ. आणि नक्की करा गुरुपौर्णिमा. आणि कोण कोण अक्कलकोटला जाणार आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर इतकंच सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ.